हे प्युअर इरकल, हे प्युअर कंचीपुरम, हे प्युअर हँडलूममध्ये, हे कलांजली गडवाल 2290ला बसते. हे सेमी गडवाल, हे टर्निंग बॉर्डर Paithani.
नमस्कार, आज आपण जाणार आहोत द्वारकादास श्यामकुमार या रविवार पेठेतल्या साडीच्या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला Wholesale साड्या मिळतील आणि Retail देखील मिळतील. सध्या यांच्या शॉपमध्ये मान्सून डिस्काउंट महोत्सव चालू आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधल्या Semisilk आणि प्युअर सिल्कच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
हे बघा, कलांजली Paithani आहे.
कलांजली Paithani.
4290चे आहे, 2290ला बसते. हे 2290ला बसते. हे चंद्रकोर Paithani सेमीमध्ये हा, म्हणजे प्युअर, ते प्युअर पण दाखवत होते.
अच्छा, हे सेमी मध्ये.
हे सेमीमध्ये चंद्रकोर 3990ची 2290.
2200ला बसेल.
हे सेमी गडवाल 4990ची आहे, हे आपल्याला 3290ला बसेल.
3290ला.
हा, गडवालमध्ये डिझाईन्स वगैरे येतात यामध्ये, कलर्स डिझाईन सगळ्यामध्ये 7-8 7-8 कलर येणार.
अच्छा, प्रत्येकामध्ये कलर्स आणि डिझाईन मिळतील.
हा, हे टर्निंग बॉर्डर Paithani सेमीमध्येच 6990ची आहे, 3990ला बसेल.
3990ला.
हा,
याचा ब्लाऊज कसा आहे?
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सगळ्यांना कॉन्ट्रास्ट येणार.
अच्छा, आणि साड्या ऑनलाईन मागवता येतात का या?
ऑनलाईन इथे येऊनच ऑनलाईन.
ऑनलाईन नाही. अच्छा,
हे एक डिझाईन आहे त्यातलीच, टर्निंग बॉर्डर पैठणीमध्ये लाईनिंगमध्ये नवीन आलेलं.
लायनिंगमध्ये ही कितीला आहे?
6990ची आहे,
हां,
3990ला बसेल.
3990.
हे बनारस सिल्कमध्ये 6590ची आहे, 3190ला बसेल.
3290ला.
3190, 3190.
3190ला.
हा 6990चा कतान बनारस त्यातलाच, हा 3290ला बसेल.
3290.
सगळ्यांमध्ये कलर्स वगैरे येणार, फक्त आता सिंगल सिंगल दाखव. हे कतान बनारसमध्ये, हे पण छान आहे बघा, आता फार चाललेलं आहे. 5990ची 2690ला.
2690ला.
हे 6590ची 2990.
2990ला.
हे साऊथ इंडियन टिश्यू प्युअर 8990ची, हे 4ला बसेल 3990.
3990.
सगळ्यांवरती ऑफर आहे. हे 9990चे, 4290ला बसेल.
ही कुठली साडी आहे?
South Indian tissue.
South Indian tissue.
Kanjeevaram real आहे. शिवशाही Paithani.
हे puresilk.
हां, 11990ची आहे, 6290ला बसेल.
6290.
हे प्युअर Paithani.
ह्याच्यावरती पूर्ण मोराची दोन्ही बुट्ट्या आहेत ह्याच्यावरती ना?
हां, दोन्ही मोराची आणि रुद्राक्ष मीना बुट्टी. हे प्युअर कांचीपुरम 12990ची, 6990ला बसेल कांचीपुरम.
हा फिरता कलर आहे.
फिरता कलर धूपछावमध्ये.
ब्लाऊज कसा प्लेनच आहे का?
Contrast plain All over बुट्टी आहे ना, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
contrast. हां, Plain. Okay.
हे प्युअर गडवालमध्ये 10590चे, 5290ला बसते ऑफरमध्ये. कलर सगळ्यांमध्ये येणार, 7 8 7 8 कलर येणार.
सिल्वर बुट्टी आहे का ह्याच्यात?
नाही ना, जरीचीच कॉपर आपली गोल्डन बुट्टी.
ओके.
टेम्पल इरकल चेक्स 15990ची, 9590ला, 9590.
9500.
हां, हे प्युअर टर्निंग बॉर्डर Paithani 16990ची आहे, 7790ला बसेल.
7790.
हां, टर्निंग बॉर्डर Paithani मीनाकारी. हे प्युअर कडियल Paithani 19990ची आहे, 10590ला बसेल.
10590.
90.
90.
हे pure ikat patola, Patola silk pure 12990ची, 7490ला बसेल.
Patola. 7490.
हे सगळे ऑफरचे रेट आहे आता. एक कलांजली गडवाल 17,990ची आहे, 10,590ला बसेल.
10,590.
सेल्फमध्ये येते, हे कॉन्ट्रास्ट नाही. हे प्युअर नल्ली सिल्क 23,990ची आहे, हे 12,990ला बसेल.
12,990.
23,990 प्युअरमध्ये.
कलांजली Paithani.
16,990ची आहे, 9,590ला बसेल. 90.
9590.
हे प्युअर सॉफ्ट सिल्कमध्ये
Pure soft silk.
17,990ची आहे, हे 9,750ला बसेल.
कितीला?
9,750.
9750.
हे प्युअर इरकल 10,990ची आहे, हे तुम्हाला 5,290ला बसेल. रिच पल्लू, रिच पल्लू ऑल ओव्हर बुट्टी.
5290. सुंदर साडी.
हे प्युअर कांचीपुरम 16,990ची आहे, 10,990ला बसेल कांचीपुरममध्ये. कलर्स वगैरे सगळ्यात येतात, पॅटर्न फक्त. हे प्युअर चंद्रकोर Paithani
प्युअर चंद्रकोर.
19,990ची आहे, 13,990ला बसेल.
वा,
हे प्युअर हँडलूममध्ये
ह्याच्यात किती कलर्स आहेत?
7-8 7-8 कलर सगळ्यांमध्ये आहे ना. हे प्युअर कडियल Paithani.
कडियल.
हा कडियल. हे 23,990ची आहे, 12,990ला बसेल. हे कलांजली गडवाल
कलांजली.
29,990ची, 16,990ला बसेल.
16,990.
हा ऑल ओव्हर बुट्टी आहे, मीनाकारी एकदम रिच.
याला स्कर्ट बॉर्डर आहे का?
स्कर्ट बॉर्डर नाही, मोठी बॉर्डर असते, वन साईड मोठी, वन साईड छोटी. प्युअर कांजीवरम टिश्यू रिअल जरीमध्ये सिंगल पीस घेतला तर 10ला, जोडी घेतली तर 17,000ला.
जोडी 17,000 ला.
सिंगल पीस 10ला, जोडी 17ला.
ह्याच्यात बेस हाच असेल ना, गोल्डन?
हा हा गोल्डन कॉम्बिनेशन आहे, रेड राणी,
ह्याच्यात फक्त डिझाईन वेगळे असतात.
डिझाईन वेगळे वेगळे.
ओके.